कट्टर शिवसैनिक फक्त बाळासाहेबांचे होते आणि बाळासाहेबांचे जो विचारधारा आहे ते घेऊन आता शिंदेसाहेब आहेत, उद्धवजी नाही आहेत. मोदीजींचे जो विजन आहे, आयडिओलॉजी आहे पक्षाचं, त्याला कुठेतरी राजसाहेबांनी एक विश्वास दाखवलेला आहे. मोदीजी पंतप्रधान आहेत, त्याच्या आधी ते मुख्यमंत्री होते. एक छोटासा त्यांच्यावरती करप्शनचा डाग नाही आहे, छोटासा पण ना कोणत्याही मिनिस्टरवरती आपल्या इथे. आणि ज्यांनी करप्शन केलं आहे ते घाबरतायत. ईडीला तुम्ही केलं नाही तर घाबरता कशाला? सामान्य नागरिकांसाठी जो योजना केलेली आहे त्याच्यामध्ये कोणत्याही ED, income tax, CBI कोणाचाही रोल नाही आहे. ह्यांच्याकडे आता बोलण्याचे काही विषय नाही आहे, म्हणून गोल फिरून तिकडे तिकडेच फिरतायत.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका रंगात आल्या आहेत. मुंबईत लोकसभा निवडणुकांचं वारं आता जोरात वाहायला लागलं आहे. उमेदवार, कार्यकर्ते सगळेच कामाला लागलेले आहेत. पूर्ण दिवस दिवसभर कार्यकर्ते राबताना दिसत आहेत. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते जोमाने लागलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये पक्षफुटी झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा संताप किंवा कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने ॲक्टिव्ह झालेले आहेत. shivsena असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, ह्या दोन पक्षांमध्ये मोठी पक्षफुटी झाल्यानंतर हे निवडणुकीचे वारे आणि ह्या मुंबईतील वातावरण आता रंगणार आहे. असेच काही विषय घेऊन आणि लोकसभा निवडणुकांच्या राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण आता हे सत्र चालू केलेलं आहे. आपण आता माहीम विधानसभा अध्यक्ष सौ akshata tendulkar यांच्यापर्यंत आलेलो आहोत. bhajapच्या कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्त्या म्हणून त्या ह्या प्रभागात प्रसिद्ध आहेत. ताई, स्वागत आहे आपलं. कसं पाहता ह्या लोकसभा निवडणुकांकडे आपण?
आपलं घोषणात आहे 400 अबकी बार 400 पार आणि पूर्ण विश्वास आहे दक्षिण मध्य Mumbai, त्याच्यात खास करून माहीम विधानसभेतून 1 लाखपेक्षा जास्त मतं आपलं महायुतीच्या कॅन्डिडेट राहुल शेवाळेजींना नक्की आपल्याकडून येणार आहेत.
पण अनिल देसाई यांच्याबद्दल काय म्हणणं आहे? तो तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, ठाकरेंचे निकटवर्ती आहेत आणि शिवसेनेच्या मेन मॅनेजमेंट कमिटीमधले किंवा महत्त्वाचे दुवे मानले जातात. अनिल देसाईंचं वलय मोठं आहे राजकीय वर्तुळात. कसं हँडल कराल या विषयाला?
एक लाईनमध्ये सांगितलं तर एरोप्लेनमधून आलेले कॅन्डिडेट आहेत का, म्हणजे ग्रासरूटमध्ये कधी ते नव्हते. ठीक आहे, संघटनात्मक जे वरच्या लेवलला त्यांच्या काय असेल अस्तित्व, पण आपले जे कॅन्डिडेट आहेत राहुल शेवाळेजी हे ग्रासरूट लेवलमधले आहेत. थर्ड टर्म आहे आता आणि आपण म्हणतोय की खासदारांच्या जो यादीमध्ये जो बेस्ट खासदार म्हणून 10व्या नंबरमध्ये त्यांचं नाव आहे. तर आम्हाला, मी तरी म्हणेल कॅन्डिडेट आम्हाला खूप सोपा दिलेला आहे, त्याच्यामुळे विजय तरी निश्चित आपली ते मोठा विजय असेल.
ताई, आपले विरोधक नेहमीच म्हणतात की bhajapa म्हणजे भटजी आणि शेटजींचा पक्ष, अशा टीका होत राहतात. bhajapa म्हणजेच ED, bhajapa म्हणजेच CBI आणि bhajapa ह्या सगळ्या आपल्या ताकदीचा गैरवापर करत आहे आणि कुठे ना कुठेतरी बोलणाऱ्या लोकांना दाबण्यात येत आहे. तुम्ही याच्यावरती काय स्पष्टीकरण देताय?
जे बोलणाऱ्यांकडे काही मुद्दा नाही आहे. विकसित भारत आज मोदीजी आपण म्हणतो गेलं 2014पासून, म्हणजे तुम्ही बेसिक जेव्हा स्वच्छता अभियान सारखं जो योजना आहे त्याच्यामध्ये महिलांच्या जे टॉयलेटचे विषय तिथून आपण म्हणतो 33% महिलांसाठी जो रिझर्वेशन आहे तिथेपर्यंत जो प्रवास आहे मोदींच्या अनेक योजना आहेत त्याच्यामध्ये जो सामान्य लोकांसाठी, सामान्य नागरिकांसाठी जो योजना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणतंही ED, income tax, CBI कोणाचाही रोल नाही आहे. ह्यांच्याकडे आता बोलण्याचे काही विषय नाही आहे, म्हणून गोल फिरून तिकडे तिकडेच फिरतायत. त्यांनी केलेलं जे झोल आहेत CWG, 2G आणि हे सगळे जे कोलगेट असेल, जेवढं एवढे या आपण घोटाळे आहेत ते त्यांना कवर करायला का म्हणजे आत्ता ज्या लास्ट 10 इयर्समध्ये मोदीजी पंतप्रधान आहेत, त्याच्या आधी ते मुख्यमंत्री होते, एक छोटासा त्यांच्यावरती करप्शनचा डाग नाही आहे, छोटासा पण ना कोणत्याही मिनिस्टरवरती आपल्या इथे. आणि ज्यांनी करप्शन केलं आहेत ते घाबरतायत. ईडीला तुम्ही केलंच नाही तर घाबरता कशाला?
ताई, अजून एक महत्त्वाचा मुद्दा की या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठिंबा जाहीर केलेला आहे, तर भाजपचे कार्यकर्ते म्हणतात आम्हाला लॉटरी लागली, कसं पाहताय या विषयाकडे?
ह्याच्यात लॉटरी कोणाची असं नाही आहे. एक मोदीजींचं जे विजन आहे, आयडिओलॉजी आहे पक्षाचं, त्याला कुठेतरी राजसाहेबांनी एक विश्वास दाखवलेला आहे. आपल्याला माहिती हिंदुत्व आणि विकसित भारत हा दोन्ही विषय पॅरलली आपण भारताला विश्वगुरू बनवण्याच्या मागे हे दोन्ही विषय आहे, त्याला मग राजसाहेबांनी आता पाठिंबा दिला. खास करून मी म्हणेल हिंदुत्वाच्या विषयावर त्यांचं योगदान मोठं असेल ह्याच्यामध्ये डेफिनेटली ह्याचा फायदा होणारच, ह्याचा फायदा त्यांनाही होणारच ते. त्याच्यामुळे एवढंच मी म्हणेल, तेव्हा भोंगेच्या विषय राजसाहेबांनी काढलं तेव्हा आपल्या पक्षाने ओपनली त्यांना सपोर्ट केला होता. का म्हणजे बरेच विषय असा आहे हिंदुत्वासाठी किंवा काही प्रामुख्याने काही बिल आहेत, जसं CAA असेल, UGC असेल, युनिफॉर्म सिव्हिल कोड असेल आणि बरेच बिल आहेत, त्याच्यासाठी आपल्याला 400 पार खूप महत्त्वाचे आहेत. आणि जे बोलतायत ना संविधान मोदीजी बदलणार आहेत, हे सगळे जे नरेटिव्ह, खोटा नरेटिव्ह सेट करतायत ओपोजिशनवाले, का म्हणजे त्यांच्याकडे मुद्दा नाही आहे. आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना ते प्रेम का त्याच्यापेक्षा जास्त मोदीजी आणि आम्ही प्रेम करतो. इंदू मिलचे विषय कित्येक वर्ष पेंडिंग होतं, फक्त लॉलीपॉप दाखवत होते एक समाजाला ते वोट बँक म्हणून, मोदीजींनी ते करून दाखवलं आहे, देवेंद्रजींनी करून दाखवलेले आहेत. आज आपण म्हणतो पार्लिमेंटमध्ये दिल्लीला बाबासाहेबांचे एवढा मोठा एक स्टॅच्यू आहे, आपण म्हणतो एवढं वर्ष हे लोकांकडे कधीच झालं नव्हतं हे सगळे विषय. म्हणून मी म्हणतो हा जो सगळे विषय आहे राजसाहेबांनी मोदीजींचं काम, विकसित भारतचं स्वप्न आणि हिंदुत्व हे सगळ्यांना बघून आपल्याला पाठिंबा दिले, बाकी काही नाही आहे.
नाही, पण असं स्पेसिफिक आता मुद्दा काय, आता माहीम विधानसभा अध्यक्ष आहात तुम्ही, आता तुमचा उमेदवार जर निवडून आला त्यानंतर इथल्या स्थानिकांच्या समस्या किंवा हे विषय आपण कसे हँडल करणार? काय स्पेसिफिक मुद्दे असतील ना आपले की या पद्धतीने आम्ही मोदींचा विषय तर आहेच, पण तुमचे काय इकडे ह्या लोकल जर तुमचा खासदार निवडून आला तर कसं काय करणार आहात किंवा काय कसं पाहताय म्हणजे या विषयाला आपण?
खरं म्हणजे आपला हा जो विधानसभा आहे खूप कॉम्प्लिकेटेड विधानसभा नाही आहे बाकी विधानसभा बघितलं तर. आणि लास्ट मला वाटतं 3 टर्मपासून तुम्ही बघितलं तर जे आपले खासदार राहुल शेवाळे जे निवडून येत आहेत, आपल्या माहीम विधानसभेचे योगदान खूप मोठं आहे ह्याच्यात. आणि इथे जे समस्या आहे येणाऱ्या काळात डेफिनेटली त्यांच्याकडून आपल्याला मदत होईल. काही विषय असे आहेत, फॉर एक्झाम्पल आता शिवाजी पार्क, शिवाजी पार्कला जेव्हा आदित्य ठाकरेजी किंवा विशाखा राऊतजींनी जे मातीचे जे घोटाळा केले आहेत, म्हणजे तुम्हालाही माहिती असेल लाल माती जे टाकलं त्याच्यानंतर अत्यंत तिकडे धुळीचे विषय पूर्ण मुंबईभर हा विषय चर्चेवर होता. तो तसा विषय काही आहेत, जसं इथे बांगलादेशी मुस्लिमांचा विषय आहे दादरमध्ये फेरीवाल्यांचं, आपण फेरीवाल्यांच्या विरोध नाही आहे, पण जे बांगलादेशी मुस्लिम आहेत, जे घुसपेटी आहेत, त्यांच्या विरोध डेफिनेटली आम्ही आत्ताही करतो आहे. येणाऱ्या काळात आपलं एक म्हणतात ना अपेक्षा आहे की जे कोणी खासदार निवडून येतील ते हे सगळे विषयावर थोडंसं लक्ष देतील.
शिवसैनिक किंवा उद्धव ठाकरे स्वतः म्हणतात की आमचे खासदार गेले, आमचे आमदार गेले, पण शिवसैनिक आणि आमचे मतदार मात्र कुठे गेलेले नाही आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, ग्रासरूटला आपणही काम करता, काय अंदाज येतोय तुम्हाला? राहुल शेवाळे गेलेले आहेत शिंदे गटामध्ये, पण कार्यकर्ते किंवा ग्रासरूटचे शिवसैनिक गेलेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता ही निवडणूक तुम्हाला जड जाणार का?
ते भ्रमात आहेत, म्हणतात ना एक इल्युजन म्हणतात ना, भ्रमात आहेत, त्यांना रिॲलिटी माहीत नाही आहे. ज्या दिवशी ते काँग्रेसबरोबर गेले त्या दिवशी कट्टर शिवसैनिक पण त्यांना सोडून गेलेले आहेत. त्यांना आता ॲक्सेप्ट करायलाच मान्य करायलाच लागेल. का म्हणजे जो कट्टर शिवसैनिक आहे त्याला ज्या दिवशी शिवाजी पार्कला परवा छत्रपती शिवाजी महाराज मैदानात जे महाविकास आघाडीचे जे मेळावा झालं त्याच्यामध्ये उद्धवजी राहुल गांधीच्या बाजूला बसले होते. तुम्ही विचार करा बाळासाहेबांच्या मनाला किंवा त्यांच्या आत्म्याला किती दुःख झालं असेल. ज्या मैदानातून हिंदुत्वाचं जे म्हणतात ना, आपण वाट बघायचे की बाळासाहेबांचे भाषण, आम्ही bhajpaत असलं तरी त्यांच्या भाषणासाठी आम्ही वाट बघायचे की हिंदू जेव्हा म्हणतात ना ते माझे हिंदू बंधू आणि भगिनीनो असं म्हणताना, आणि आज उद्धवजी कुठे बसलेत आणि कोणाला पाठिंबा देत, तुम्ही विचार करा. जे कट्टर शिवसैनिक त्यांना मतं करतील तुम्हाला वाटतं? हे फक्त भ्रम निर्माण करतायत लोकांमध्ये, कट्टर शिवसैनिक माझ्याबरोबर, कट्टर शिवसैनिक फक्त बाळासाहेबांचे होते आणि बाळासाहेबांचे जो विचारधारा आहे ते घेऊन आता शिंदे साहेब आहेत, उद्धवजी नाही आहेत. त्याच्यामुळे डेफिनेटली त्यांच्याबरोबर वोटर्स नाही आहेत. का म्हणजे आम्ही ग्राउंडला काम करतो ना, काही खूप खूप जुने शिवसैनिक आम्हाला बोलतात पण ताई असं वाटतं की आम्हाला हे सगळं टाकून गावी शिफ्ट होऊ, म्हणजे एवढं वाईट वाटलं त्यांना.
खूप वाईट वाटलं त्यांना. हे जे भ्रम आहे ना ते, आणि मीडियावाले सारखं म्हणतात की त्यांना सिंपती वोट आहे. हे कसला सिंपती? ज्यांनी हिंदुत्वाला आज त्याच्या म्हणतात ना, हिंदुत्वाला सोडूनच दिले. ज्या पक्ष shivsena आपण म्हणतो त्याचा जो बेसिक आयडिओलॉजी म्हणजे हिंदुत्व आहे आणि आज त्यांनी हिंदुत्व सोडलं आणि तुम्ही म्हणता की शिवसैनिक त्यांच्याबरोबर असतील, कसं असतील? अजिबात नाही आहेत.
तर एक शेवटचा आणि वैयक्तिक प्रश्न, शिवसेनेमध्ये किशोरीताईंना रणरागिणी म्हटलं जायचं, तसं भाजपमध्ये, मुंबई भाजपमध्ये तुम्हाला भाजपच्या रणरागिणी म्हटलं जातं, काय सांगाल? हा वैयक्तिक प्रश्न.
मी कसं बोलणार त्याच्याबद्दल? फक्त एवढंच मी सांगेल, पक्षासाठी जे काय पक्ष सांगेल ते काम आम्ही केलेलं आहेत. कोणताही विषय असेल, कोणताही केस घ्यायला कुठेही आम्ही ना घाबरतात स्टँड घेतलेले आहेत. ते फेरीवाल्यांचे विषय म्हणजे बांगलादेशी फेरीवाल्यांचे विषय असतील की कोणताही विषय, भरपूर केसेस घेतलेले आहेत. त्याच्यामुळे पक्षासाठी, पक्ष वाढीसाठी, संघटनसाठी दिवसरात्री आम्ही, माझं पूर्ण टीम, पदाधिकारी, वॉर्ड अध्यक्ष सगळ्यांनी खूप काम केलं. आणि आमचे जे संघटन आज खरं सांगितलं तर खूप मजबूत आहे. त्याच्यामध्ये आपले अध्यक्ष आशिष शेलारजी आणि मुंबई सचिव जितेंद्र रावजींनी आम्हाला खूप साथ दिलेले आहेत. मग तर मला एवढं सोपं झालं नसतं का, म्हणजे जेव्हा केसेस होतात आपल्याला माहिती आहे, पोलीस स्टेशन, लॉयर, सगळे थ्रेट असतं, बरेच वेळा कॉल्स येतात, आमच्या कार्यकर्त्यांना घरी कॉल्स येतात, असंही झालेले आहेत. पण आम्ही काही गोष्टी बोलू शकत नाही ओपनली, पण आम्ही संघटन वाढीसाठी, संघटन बांधणीसाठी आम्ही खूप काम करतो आहे. बाकी पक्ष जे सांगते माहीत नाही मला.
माहीम विधानसभा अध्यक्ष, भाजपच्या माहीम विधानसभा अध्यक्ष akshata tendulkar होत्या. विरोधी पक्षांचा त्यांनी समाचार घेतला आहे, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप केलेत, काही गोष्टींचं स्पष्टीकरण देखील त्यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.